सद्गुरूची मूर्ती अगदी जिवंत दिसते. मी ह्या पूर्वी टाकलेलं आहे तुम्हाला. असं वाटते की जिवंत समोर बसलेले आहेत, वास्तवात ते आहेत समोर. त्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर वास्तवात ते समोर बसले आहेत आणि आपल्याबरोबर बोलत आहेत. मी काय म्हणतो, साई मंदिर. तेवढं आपण मंदिर म्हणतो ना मित्रांनो, तर मंदिर म्हणजे मनातली दरी नष्ट करण्याचं ठिकाण. कारण जे काय येतात, जे काय माणसं येतात तिथे, जे काय भक्तगण येतात, त्यांची सकारात्मकताच असते जास्तीत जास्त. लक्षात आलं का? असं हे मंदिर, असं हे ठिकाण. तर काय प्रवास आहे माझा मुंबई ते भोगवे, आणि तो करताना मंदिर जे लागलेत, साई मंदिर आणि त्यानंतर कृष्ण मंदिर. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. कशात? मस्तच असणार, काही शंका नाही. मित्रांनो, मी परवा दिवशी निघालो आहे मुंबईवरून आणि मुंबई टू वाया राजापूर कुडाळ हा माझा प्रवास होता. काल संध्याकाळी इथे मी साई सद्गुरूंच्या भजनाचा, आरतीचा आस्वाद घेतला आहे आणि आता इथून पुढचा प्रवास माझ्या गावचा, घरचा, भोगवे, म्हणजे मुंबई ते भोगवे, माझं गाव, माझी वाडी नेवाळी. सद्गुरूच्या, हे बघा माझ्या मागे सद्गुरूचं मंदिर आहे. भारतातील पहिलं नव्हे तर जगातील पहिलं मंदिर. मित्रांनो, आपल्या दृष्टीपथात येत असेल, मंदिर दिसते. ह्या मंदिरात सद्गुरूची मूर्ती अगदी जिवंत दिसते. मी ह्या पूर्वी टाकलेलं आहे तुम्हाला. असं वाटते की जिवंत समोर बसलेले आहेत, वास्तवात ते आहेत समोर. त्या मूर्तीकडे पाहिल्यानंतर वास्तवात ते समोर बसले आहेत आणि आपल्याबरोबर बोलत आहेत. असं नाही की मंदिर, साईंचं मंदिर किंवा जे काही सद्गुरू आहेत, स्वामी समर्थ म्हणा, गजानन महाराज म्हणा, ज्ञानेश्वर म्हणा, रामदास स्वामी म्हणा, जे संत आहेत, जे सद्गुरू आहेत, ज्यांनी षडविकारावरती जय मिळवून भक्तगणांना मार्ग दाखवला, असे सद्गुरू. अशा सद्गुरूंच्या पायी आपण नतमस्तक व्हायला हवं. म्हणजे आपल्या ज्ञानामध्ये भर पडत जाते, कारण प्रश्न सुटत जातात. गुरुविना कोण दाखविल वाट. मित्रांनो लक्षात घ्या, गुरु हा हवा आणि सद्गुरू त्याच्यापेक्षाही महान असतो. सद्गुरू त्याच्यापेक्षाही महान असतो, म्हणून सद्गुरू असावा.
म्हणजे तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, आपला इतिहास, इतिहासामध्ये महाभारत, महाभारतामध्ये एकलव्याने साक्षात गुरु समोर नसताना सुद्धा धनुर्धर तो झाला. गुरु नसताना, पण त्याच्या मनात भाव होता त्या गुरुचा, त्यांना समोर ठेवून त्यांनी धनुर्धर विद्या शिकला तो आणि सर्वश्रेष्ठ धनुर्धर झाला. मित्रांनो लक्षात येते का? पण त्याबद्दल ज्या काय कथा आहेत, अंगठा कापला गेला वगैरे, ती गोष्ट चुकीच्या प्रकारे मांडली गेलेली आहे. असो, त्याच्यावर आपण नंतर बोलू. पण सद्गुरू असावेत म्हणून बोललो. कोणी गुरुविना कोण दाखविल वाट, नाहीतर पडेल त्याची खाट. लक्षात आलं का? सद्गुरू असावेत. मग ते अस्तित्वात सद्गुरू लक्षात घ्या. आताचे जे बोलतायत, सांगतायत, आपण ज्यांच्याकडे पळतोय ते सद्गुरू नाही आहेत. त्यांना मी एकतर गुरु म्हणू शकू किंवा बऱ्याचशे लोक अंधश्रद्धेने पळतायत असं सुद्धा आहे. असो, सद्गुरू साईंचं मंदिर देशातील पहिलं नव्हे तर जगातील पहिलं मंदिर असं म्हटलं तरी काय हरकत नाही. मित्रांनो लक्षात आलं का? ह्या मंदिराला आता इथल्या विश्वस्तांनी असं ठरवलं आहे की इथे प्रसादालय बांधायचं, त्याचं काम बांधकाम चालू आहे. तर जसं जमेल आपल्याला, जसं शक्य होईल, जशी आपली आर्थिक परिस्थिती आहे त्यानुसार आपण, जशी आपली आर्थिक स्थिती आहे, परिस्थिती आहे त्यानुसार आपण सहकार्य करू शकता. फुल नाही फुलाची पाकळी. असो, मला काय म्हणायचं आहे तुमच्या लक्षात आलं असेल. मंदिर, मी काय म्हणतो, साई मंदिर. तेवढं आपण मंदिर म्हणतो ना मित्रांनो, तर मंदिर म्हणजे मनाची दरी नष्ट करण्याचं ठिकाण. आणि तिथे येणारा प्रत्येक प्राणी मात्र, प्रत्येक जीव येतो आतमध्ये. कारण कुत्रासुद्धा बसला होता आतमध्ये काल, मी बघा भजनामध्ये मी तो व्हिडिओ टाकतोय, मी त्याचं चित्रण याच्यात ह्या व्हिडिओमध्ये असेल ते चलचित्र. कुत्राही आतमध्ये बसला आहे. याचा अर्थ असा नाही, प्रत्येक जीवाला जागा आहे आपल्यासोबत, जगण्याचा अधिकार आहे आणि तो हिरावून घेऊ नये. म्हणून मी म्हणालो सृष्टी, ही बघा ही सृष्टी, ह्या सृष्टीला जपायला हवं, ह्या सृष्टीला गोंजारायला पाहिजे, अंजारायला पाहिजे, गोंजारायला पाहिजे.
मित्रांनो, लक्षात आलं का? जर ही सृष्टी नष्ट झाली तर आपणही नष्ट होऊ, आपणही नष्ट होऊ. आणि ह्या अगोदर बऱ्याच वेळा मी उल्लेख केला आहे, आपण काय करतोय, अवास्तवावर जास्त जगतोय, अवास्तवावर. मित्रांनो, लक्षात येते का? वास्तव आणि अवास्तवामध्ये काय करतोय आपण? वास्तवाला स्वीकारत नाही आहे, तर अवास्तवाला जास्त स्वीकारतोय. खरोखरच देव काय आहे तर ही सृष्टी आहे. ईश्वर काय आहे? ही सृष्टी आहे. मंदिर हे ठिकाण आहे. मंदिर हे असं एक ठिकाण आहे की तिथली आपल्या मनातली दरी नष्ट करण्यासाठी एक ठिकाण आहे. नमस्कार करायला काहीतरी संकल्पना हवी समोर, म्हणून ती मूर्ती असते. त्या मूर्तीसमोर आपण बसतो, आपल्या व्यथा मांडतो. आणि मित्रांनो, लक्षात घ्या, मंदिरात येणारी प्रत्येक व्यक्ती सकारात्मक असते. कारण काय, मला इथे काहीतरी मिळणार आहे, माझं चांगलं होणार आहे. तो कधीच नकारात्मक विचार नाही करत, माझं इथे चांगलंच होणार आहे. म्हणजे ही जी सकारात्मक एनर्जी आहे ना, जो येणार इथे भक्तगण, त्याची सकारात्मक एनर्जी प्रत्येकाची ती काय होते, तिथे स्थापित होते त्या त्या वास्तूमध्ये. म्हणजे कुठलं वास्तू तर मंदिर, त्याच्यात ती स्थापित होते. आणि ती स्थापित झालेली एनर्जी जर नकारात्मक एखादी व्यक्ती असेल, माझं चांगलंच होत नाही, माझं कधीच चांगलं होणार नाही असं वाटते, ती सुद्धा तिथे सकारात्मक होते. कारण जे काय येतात, जे काय माणसं येतात तिथे, जे काय भक्तगण येतात, त्यांची सकारात्मकताच असते जास्तीत जास्त. लक्षात आलं का? असं हे मंदिर, असं हे ठिकाण. पण मला काय म्हणायचं आहे की तुम्ही सृष्टीला पहिलं वंदा. ही सृष्टी हे परमेश्वर आहे. आपण काय करतोय, सृष्टी संपवतोय, म्हणजे परमेश्वरावरती मात करतोय. ही पृथ्वी ही प्रथम आई आहे. पृथ्वीचा अर्थच लक्षात तुम्हाला येत नाही, आपल्याला लक्षात येत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, पृथ्वीचा अर्थ काय आहे? पृथ्वीचा अर्थ काय आहे तर नदी आणि जमीन, म्हणजे पाणी आणि जमीन आणि आच्छादलेला भूभाग म्हणजे ती पृथ्वी आहे आणि ती जननी आहे आणि त्याच्यावरही सृष्टी उभी आहे. त्या सृष्टीला आपल्याला वंदन करताना, या भूमीला वंदन करताना आदिमातेला, आदिमाता, आदिमाता म्हणजे पृथ्वी. आणि आपण आदिमातेला जर आपण समजू शकलो नाही, आपण आदिमातेलाच ओळखू शकलो नाही तर अर्थ नाही. मग या आदिमातेलाच आपण संपवायला काय करतोय, लालायित झालोय. हे थांबायला पाहिजे. म्हणून अशा काही गोष्टी असतील ज्याच्यामुळे या सृष्टीचा नाश होईल, विनाश होईल, अशा गोष्टी थांबवायला पाहिजेत, रोखायला पाहिजेत. मग ते उद्योगाच्या संदर्भात असो किंवा कोणत्याही प्रकारचा असो, आपण जे औद्योगिक क्रांती आणण्याचा प्रयत्न करतोय, औद्योगिक क्रांती आणण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे जर सृष्टीचा ऱ्हास होत असेल तर ते आपल्याला नको आहे, त्याची गरज नाही आपल्याला. कारण सृष्टी संपली तर उद्या माणूसच जर नष्ट झाला, ही सृष्टीच नष्ट झाली, प्रत्येक जीव नष्ट झाला, तर तुम्हाला काय उद्योगाचा उपयोग आहे, त्याला काय उद्योगाचा उपयोग होणार आहे? मित्रांनो, लक्षात आलं का मला काय म्हणायचं आहे? सृष्टी, आणि या सृष्टीला आपल्याला वाचवायला हवं. हे बघा, या सृष्टीतील आणखीन गुरगुरत आहेत माझ्याकडे बघून. तर प्रत्येक जीवाला जगण्याचा अधिकार आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? बघा, आता विचार करा. मी आता माझ्या गावाकडे जाणार आहे, माझ्या गावाकडे जाणार आहे. माझ्या गावात श्रीकृष्ण मंदिराचा जीर्णोद्धार आहे. म्हणजे साई मंदिरापासून कृष्ण मंदिरापर्यंत प्रवास, जीर्णोद्धार सोहळा आहे. जीर्णोद्धार आहे नाही, जीर्णोद्धार सोहळा आहे. त्या सोहळ्याला खरं तर तो कालपासून होता, पण काही तांत्रिक गोष्टीमुळे मला जाता आला नाही, पोचता आला नाही, काही अडचणीमुळे असो, पण आज मी पोचतोय. ते माझ्या वडिलांनी अगदी अगत्याने प्रेमाने ती कृष्णमूर्ती बसवलेली आहे आणि ते प्रेम, श्रद्धा आणि सबर दोन शब्द आहेत, त्याचा अर्थही आपल्याला यातून स्पष्ट होतो. मित्रांनो, लक्षात आला का? तर काय प्रवास आहे माझा मुंबई ते भोगवे, आणि तो करताना मंदिर जे लागलेत, साई मंदिर आणि त्यानंतर कृष्ण मंदिर, ह्या प्रवासात आपण पुढे पुढे जातोय. पण हे करताना सृष्टी, पृथ्वी, ह्या पृथ्वीचा ऱ्हास होऊ नये, ह्या सृष्टीचा ऱ्हास होऊ नये, ह्या आदिमातेला चा आपण विध्वंस होऊ नये, या आदिमातेचं, आदिमाता, आदिजननी, याची काळजी घेतली पाहिजे. प्रत्येक माणसाचं ते आद्य कर्तव्य आहे. पण मनुष्य प्राणी हा बुद्धिवान आहे. बघूया आता तुम्ही काय करताय, काय ठरवताय. पुढे भजन ऐका, आरती ऐका, म्हणजे मन शांत होईल. बघूया एक एक गोष्टीचा आपण विचार करू.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. गणाधीश जोईश सर्व गुणांचा मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा.
गमो शारदा मूल चत्वारि वाचा गमो पंत आनंद या राघवाचा. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री कलेश्वर महाराज की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री कुडाळेश्वर महाराज की जय. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय कृष्ण हरी, जय जय राम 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 कृष्ण हरी. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई राम साई राम कृष्ण साई गीता वेद पुराण, साई राम कृष्ण रहमान, साई गीता वेद पुराण, साई राम कृष्ण रहमान, साई गीता वेद पुराण, साई राम कृष्ण रहमान, साई गीता वेद पुराण, चाहे राम कहो रहमान, चाहे श्याम कहो भगवान कहो, मेरा साई सभी में समाया, सब पर उसकी छाया, साई राम कृष्ण रहमान, साई गीता वेद पुराण, साई राम कृष्ण रहमान, साई गीता वेद पुराण. दुनिया भर के सब संतों में है साई की बानी, दुनिया भर के सब संतों में है साई की बानी, दुनिया भर के सब संतों में है साई की बानी. जो भी सुनता उसको लगती अपनी राम कहानी. दुनिया भर के सब संतों में है साई की बानी. जो भी सुनता उसको लगती अपनी राम कहानी. चाहे राम की हो चाहे मीरा की, चाहे नानक की या कबीरा, मेरा साई सभी में समाया, सब पर उसी की छाया. साई राम कृष्ण रहमान, साई गीता वेद पुराण. मुसलमान हो हिंदू सिख हो, सब साई को प्यारे. मुसलमान हो हिंदू सिख हो, सब साई को प्यारे. जैन बुद्ध हो या ईसाई, सब आंखों के तारे. मुसलमान हो हिंदू सिख हो, सब साई को प्यारे. जैन बुद्ध हो या ईसाई, सब आंखों के तारे. गीता को पढ़ो या कुरान पढ़ो, गुरबानी पढ़ो या पुराण पढ़ो, मेरा साई सभी में समाया, सब पर उसी की छाया. साई राम कृष्ण रहमान, साई गीता वेद पुराण. साई राम कृष्ण रहमान, साई गीता वेद पुराण. चाहे राम कहो रहमान कहो, चाहे श्याम कहो भगवान कहो, मेरा साई सभी में समाया, सब पर उसकी छाया. साई राम कृष्ण रहमान, साई गीता वेद पुराण. साई राम कृष्ण रहमान, साई गीता वेद पुराण. साई राम कृष्ण रहमान, साई गीता वेद पुराण. साई गीता वेद पुराण. साई गीता वेद पुराण. सद्गुरु साईनाथ महाराज की जय. सुख करता दुःख हरता वार्ता दीनाची, पुलवी पुलवी प्रेम कृपा जयाची. बंधुराची हरी घटे मान जय देव जय देव जय मंगलमूर्ती, जय प्रेम नाथ दिगंबरा चरणी देव जय जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन जय देव. लंबोदर पीतांबर धरी करावंदर पाये चरणा पंचमुखी बाबा जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन मूर्ती. ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या साईनाथाला, राजाई सर्वांचा आकारा आली, बाबा आकारा आली, भक्तासाठी भक्ती साई मारुती. ओवाळू आरती माझ्या सद्गुरुनाथा, माझ्या माझ्या साईनाथा सप्तसागरी ऐसा खेळ मांडिला, बाबा खेळ मांडिला, खेळूनिया खेळ खेळा. ओवाळू आरती माझ्या रघुनाथा, माझ्या साईनाथा, पाताळी ब्रह्मांडाची रचना कैसी करी गोरा, बाबा सावली गोरा. तुका म्हणे स्वामी तुका गोरा, सद्गुरु गोरा. ओवाळू आरती माझ्या रघुनाथा, माझ्या साईनाथा, पाताळी सर्वांचा दीप देवळया कांतारणी बाबांची आरती,
बोलायचं काय? साई मंदिर ते कृष्ण मंदिर. मित्रांनो, पुढच्या भागामध्ये आपण पुढचा भाग बघू कृष्ण मंदिरापासूनचा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम. जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. कृष्ण वंदे जगद्गुरु, कृष्ण वंदे जगद्गुरु.